नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज chana masala recipe करणार आहे. तर व्हिडिओ सुरू करायच्या आधी तुम्हाला सांगते, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. तर चला आपण आता रेसिपीची सुरुवात करूया.
तर आज chana masala recipe करणार आहोत. तर त्यासाठी मी 7 ते 8 तास हे चणे मी भिजत टाकलेले. तर चांगले 7 ते 8 तासानंतर अशा प्रकारे भिजले. बघा, असं तोडून बघितलं की हे तुटले जातात. हे बघ, तर आता हे आपण कुकरला लावून घेऊया. ठीक आहे. तर
आता कुकरमध्ये मी हे पातेल्यात हरभऱ्याचे चणे घातलेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा कांदा मी जो उभा कापलाय तो घातलाय आणि हे 2 वेलची आणि लवंग आहेत ते घातलेत आणि 2 तमालपत्री घातली. आल्याचा अर्धा तुकडा आहे तो मी किसून घेतलाय तो घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमची तूप घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि 2 शिट्ट्या आपण कुकरच्या करून घेऊया. आता हे कुकर लावला, 2 शिट्ट्या झाल्यावर आपण बघूया. आता आपण हे आपल्या चना मसाल्यासाठी मसाला तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे. तर ह्याच्यामध्ये मी 2 चमची धणे पावडर, अर्धी चमची हळद घेतलं आहे, ही 1 चमची जिरा घेतला आहे आणि त्याच्या खाली ना लाल मिर्च पावडर आहे, ही लाल मिर्च पावडर आहे जी 2 चमची आहे, बरोबर. आणि हे काळं मीठ आहे जे अर्धा चमची आहे आणि कसुरी मेथी पावडर घेतली आणि हे आलं लसणाची पेस्ट 1 चमची घेतले आणि 4 मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतलं आहे. तर हे सगळं आपण मिक्सरमधनं क्रश करून घेऊया आणि त्याचं वाटण तयार करून घेऊया.
आता मी कुकर उघडला आहे. तर हे अशा प्रकारे
अशा प्रकारे आपलं चणे चांगले शिजले गेलेत. ते चांगले आपले शिजून गेलेत बघा, असे दाबले की दबले जातात ते. आता ह्याच्यासाठी आपण जो मसाला तयार केलाय तो आता मिक्सरमधनं आपण क्रश करून घेऊया. पण त्याच्यासाठी आपल्याला शेवटचं हे जे शिजलेले जे चणे आहेत ना ते ह्याच्यात घालायचे. बस एकच पळी आपल्याला चणे हे घालायचे. आणि आता हे आपण मिश्रण तयार करून घेऊया. तर आपलं हे वाटण तयार झालं आहे. तर अशा प्रकारे हे वाटण आपल्याला मिळतंय क्रश केल्यावर. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. आता आपण कढई ठेवली आहे गॅसवर. आता त्याच्यामध्ये 2 ते 3 चमची तेल घालूया. त्याच्यामध्ये तेल गरम झालं, जिरं घालूया, एक अर्धी चमची हिंग घालूया. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूया. आता चांगला आपण लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता आपला कांदा लाल झालाय. आता जो मसाला आपण तयार केलेला ना तो आता घालायचा. चांगलं फिरवून घ्यायचं. आता ह्यावेळेस आपलं हे जे आपलं चणाचं पाणी आहे ना ते जरासं ह्याच्यात घालायचं, म्हणजे मसाले आपले जळणार नाही. आता ह्याचं तेल सुटलं की मग आपण दुसरा हे टोमॅटोची प्युरी टाकूया. 2 मिनिटांनी बघूया. आता ही टोमॅटोची प्युरी आपण घालूया, ते मिक्स करून घेऊया. आणि टोमॅटो जे आपण घालतो ना तेव्हा जरासं चवीनुसार जे मीठ असतं ना त्यातलं थोडंसं मीठ ह्याच्यात घालायचं, म्हणजे टोमॅटो आपला चांगला भाजला जाईल. आणि गॅस कमी करायचा, कमी गॅसवर सगळं करायचं.
आता याला एक 2 मिनटं फिरवून घ्या. तर आता हे चांगलं तेल आलंय. आता आपण जे चणे शिजवलेले ना ते ह्यावेळेस टाकून द्यायचं, चांगलं फिरवून घ्यायचं. उकळी आली तर ज्यावेळेस उकळी येईल ना त्यावेळेस आपण आहे ना गोडा मसाला घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि चाट मसाला घालायचा. आता चांगलं फिरवून घ्यायचं. आता हे फिरवून झालं की मग कोथिंबीर घालायची. आता याला 2 मिनिटं आपण झाकून घेऊया. 2 मिनिटांनंतर बघूया. आता हे चांगली उकळी आली आहे. आता ह्याच्यावर आपण आहे ना तडका लावूया. आता इकडं मी एक पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये अर्धी चमची तेल घातलंय. आता तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये हिंग घाला अर्धी चमची, एक मिरची घाला, एक लाल मिर्च पावडर जी आपली कलरवाली आहे ना ती घालायची आणि मग गॅस बंद करा आणि हे आपण तडका लावा. तर अशा प्रकारे आपला तडका लागला. आता ह्याला आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता सर्विंग बाउलमध्ये काढूया. बघा ह्याचं टेक्स्चर चांगलं आलाय, कलर पण चांगला आलाय. तर अशा प्रकारे आपली chana masala recipe झाली आहे. तर ज्या ज्या पद्धतीने साहित्य सांगितले तसे सगळेच वापरायचे आणि तुम्ही घरी करून बघा आणि कशी होते ते कमेंटद्वारा मला कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.